पराटीचे पडले मुडदे कसा पाहू देवा भाऊ, पराटीचे पडले मुडदे कसा पाहू देवा भाऊ, भुकेल्या लेकरांचे ओझे कसा वाहू देवा भाऊ. तुमच्या यवतमाळचा महागाव तालुक्यातला पहिला माणूस करपे नावाचा, ज्यांनी एकोणीसशे शहाऐंशी साली आत्महत्या केली कुटुंबासह विनोबांच्या सेवाग्रामात जाऊन, आणि तेव्हापासून आतापर्यंत किती चाळीस वर्ष झाली, सात हजारावर शेतकरी केवळ एकट्या यवतमाळातले गळ्याला फाशी लावून आयुष्याला त्यांनी संपवून टाकलेला आहे. त्यांची वेदना मांडतो आहे. पराटीचे पडले मुडदे कसा पाहू देवा भाऊ, भुकेल्या लेकरांचे ओझे कसा वाहू देवा भाऊ, हिशेब रोज जोडतो मी मोडलेल्या डोरल्यांचा. अध्यक्ष महोदय, पुण्यात डोरलं म्हणतात की काय म्हणतात माहित नाही, आमच्याकडे डोरलं म्हणतात. हिशेब रोज जोडतो मी मोडलेल्या डोरल्यांचा. घरी डोरलं कोण घालते? हिशेब रोज जोडतो मी, सर्व मंचाला सहभागी करू इच्छितो. हिशोब रोज जोडतो मी मोडलेल्या डोरल्यांचा, फाटकी चोडी लक्ष्मीला कसा देऊ देवा भाऊ, फाटकी चोडी लक्ष्मीला कसा देऊ देवा भाऊ, पराटीचे पडले मुडदे कसा पाहू देवा भाऊ. पॅरामीटर जरा गझलेचे इकडे तिकडे झाले असतील, होऊ शकते, पण जगण्याचेच पॅरामीटर्स बिघडले आहेत, त्यामुळे गझलेचे पॅरामीटर सांभाळण्यात उगाच ऊर्जा खर्च करण्यात अर्थ नाही. म्हणून पुढचा शेर, मैफिली रोज सजतात, मैफिली रोज सजतात मंत्रालयाच्या मनोऱ्यावर. मिरासे साहेब लक्ष द्या. मैफिली रोज सजतात मंत्रालयाच्या मनोऱ्यावर, चांद्रमोडीचा अंधार कसा दावू देवा भाऊ, चांद्रमोडीचा अंधार कसा दावू देवा भाऊ, मखमली जाकेटच्या रंगाना विचाराना. तुम्ही टीव्हीवर पाहिलं असेल, सकाळी निळा असतो, दुपारी जांभळा असतो आणि रात्री पिवळा असतो. जॅकेटचा संदर्भ जर तुमच्यापर्यंत पोहोचू शकला तर बघा. मखमली जॅकेटच्या च्या रंगाना विचाराना सरणाच्या श्वेत रंगात कसा नाहू देवा भाऊ, सरणाच्या श्वेत रंगात कसा नाहू देवा भाऊ, तुम्ही खाल.